फार महत्वाचं आहे. सोशल मीडियामुळे गल्लीत काय चाललंय दिल्लीत कळतं, दिल्लीतलं गल्लीत कळतंय. एवढं जग सध्या जवळ आलेलं आहे. म्हणून मी मुद्दा मांडला होता की काला या शब्दाचा अर्थ काय आहे. अहो तुम्हाला मी मुद्दा सांगून जाईल. तुम्ही कृष्णाच्या लीला गवळणी नेहमीच ऐकतात आणि राम मंदिरातले लोक तुमच्या हे सगळं पाठ आहे, त्याच्यामुळे मी त्या विषयाला हात न घालता थोडा महत्वाचा विषय सांगळे महाराज या ठिकाणी आपण मांडत आहोत. चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये बरेच साधू संत पांडुरंगाच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी प्रवेश नसायचा बरं का त्या काळात. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र सर्वसामान्यांना चोखोबा राहिला तर मंदिरात गेलं तर म्हणायचे देव वाटला, काय करायचं. मग आमच्या ज्ञानेश्वर महाराजांनी खरं सव्वा सातशे वर्षापूर्वी क्रांती केली. ज्ञानेश्वर महाराज म्हणले याला मंदिरात जाऊ नको, त्याला मंदिरात जाऊ नको, त्याला जाऊ नको, मग मंदिर तुम्हालाच लक लाभ, मग काय करायचं, काहीच करायचं नाही. चंद्रभागेचं वाळवंट तर कोणाची मक्तेदारी नाही ना. पण कधी बघा तुम्ही ही गंगा गोदावरी कोणाचीच मक्तेदारी नसती, ती सगळ्या जनतेची असती. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी सव्वा सातशे वर्षापूर्वी केलेली क्रांती म्हणले चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये सगळे साधू संत या. चोखोबा राय आमुची माळियाची जात शेत लावू बागाईत सावता महाराज, मी वारीक वारीक हजामत करू बारीक सेना न्हावी गोरा कुंभार जनाबाई मुक्ताबाई मीराबाई बहिणाबाई सोयराबाई निर्मळाबाई गार्गी मैत्री असे अनेक जाती धर्माचे संत चंद्रभागेच्या वाळवंटात एकत्रित केले आणि तिथून पुढे वारकरी संप्रदायाला माऊलींनी सुरुवात केली. ही खरी क्रांती.
ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र चांडाळाही अधिकार, बाळ नारी नारा आदी करुणी वेशाई.
वा वा
ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र चांडाळाही आदी, बाळ नारी आदी करुणी वेशाई, करुणी वेशाई.
वा.
सांगडे महाराजांनी गोड प्रमाण दिलं. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र आदी करून वेश्याही चांडाळाही अधिकार, चांडाळाला अधिकार, बाळे नारी नर सगळ्याला आदी करून वेश्या, कानोपात्रासारखी वेश्या. पण विठ्ठलाने दरबारात दिली ना जागा. बघा बरं क्रम कसा आहे. या बरकी दादा या पुढे या. आमचे बरकी दादा नांदूर शिंगोटेकर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. पुढे या या. हे बरके दादा असे कांदा व्यापारी, यांचा कांदा परदेशात जातो बरं का. असे दादा हे आमच्याकडं तुमची सही असते का? वा वा वा, हे साहेब आहेत बरं का घुमरे साहेब, ते म्हणले आमची सही असती कांद्यावर. जमलं मग अजून आता चांगली द्या, जरी कांदा लहान मोठा असला तरी सही करून पाठवा बरं. <laughs> आवर्जून त्यांचा उल्लेख करेल. आमचं श्री क्षेत्र मीराबाई आईसाहेब संस्थाने महासांगवी पाटोदा बरं का. महाराष्ट्र सरकारने त्याला ब दर्जा दिलेलं संस्थान आहे. पन्नास साठ वर्षापूर्वी स्थापन झालेलं. माझ्या अगोदरच्या श्री संत मीराबाई आईसाहेब होत्या, आमच्या गुरुवैर्य मोठ्या पाटील घराण्यातलं संत आईसाहेब होत्या. आणि त्याच्यानंतर अठ्ठ्याण्णवला भीमसिंह महाराजांनी मला त्या गादीवर बसवलं. आता सत्तावीस वर्ष झालं. आणि सहज आमच्या मातोश्रीची इच्छा होती एक महादेवाचं मंदिर संस्थानला व्हावं. म्हणजे विठ्ठलाचं मंदिर आहे, हनुमानजीचं आहे, बाबा भाऊच्या मूर्ती आहेत, पण महादेवाचं मंदिर नव्हतं. तर दादांची इच्छा की त्या संस्थानला मोठी म्हणले महापंगत घालू शेवटचा काला विजुनानं. पण मी म्हटलं काला नको, दुसरं काही करा. त्यांनी आणि त्यांच्या मुलाने असं ठरवलं की एक महादेवाचं मंदिरच स्वतः बांधून आम्हाला तिथं. काय या समाजामध्ये अजूनही पैशावाल्याची कमी नाही महाराज, बरं का उमरे साहेब. पैसा लोकांकडे खूप आहे हो, काही काहीकडे पैशाला जन्म ठेपे, दानतच नाही. हा? अहो या महाराष्ट्रात एक एक माणूस इतका पैशावाला आहे तो दहा वीस वर्ष महाराष्ट्र चालवेल, इतके श्रीमंत लोक आहेत, आहेत का नाही? हा. पण चांगल्या ठिकाणी दान करणारी माणसं कमीच असतात. आता समजा आमच्यासारखी लोक, आता आम्हाला काय लागतं लागून लागून बरं काय लागणार आहे? पोटाला किती अन्न लागतंय? सकाळी एक भाकरी, संध्याकाळी एक. पण आता आम्ही आता आमच्या संस्थांना ह्या वीस एक मुली शिकतात, याच्या अगोदरही काही मुली शिकल्या, आम्ही काही मुलींचे लग्न करून दिले स्वतः. हा.
आणि एक लक्षात आलं जीवनात, मंदिरं तर आपण बांधतोच बांधतो, कीर्तन तर करतोच करतो, पण अशा चालत्या बोलत्या मुली शिकल्या, स्वतःच्या पायावर उभा राहिल्या आणि त्यांनी जर जीवनात हे केलं तर जिवंत मंदिर बांधल्याचं पुण्य पदरात पडतं. ह्याच उद्या जिजाऊच्या लेकी, सावित्रीच्या लेकी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर होतील ना. म्हणून असं हे काम सुद्धा आम्ही करतो आणि याच्यासाठी महाराष्ट्रभर आम्हाला लोक सहकार्य करतात आणि अशा कार्याला केलं पाहिजे. मी तर तुम्हाला सांगितलं ना, आम्हाला काय लागतंय, आम्ही एवढं मोठं संस्थान बसलं, भविष्यात त्या गादीवर कोण येईल काय येईल काय सांगता येतं का? समजा तर तुम्ही प्रॉपर्टी कमवली तर तुमचे पुढं वारस मुलंच होणार नाना, तसा आमचा वारसा नसतोच काही. ज्याची तयारी आहे बिना लग्नाचं राहून आयुष्यावर तुळशी पत्र ठेवून स्वतःच्या जीवनाची राख रांगोळी करून ज्याला समाजासाठी आयुष्यभर योगदान द्यायचंय तोच तिथं बसू शकतो. याच्या पलीकडे काय तुम्हाला दुसरे शब्द सांगावे, दुसरं काहीच नाही. हा, आणि तिकडं बीड जिल्ह्याकडे ज्या गडांच्या पद्धत आहेत, काही महाराज लोक त्या गादीवर बसवताना बिना लग्नाचे बसवतात. त्याला काय उद्देश आहे? त्याचा उद्देश काहीच नाही. लग्न झालं तर मग मन इकडं तिकडं जातं आणि बिना लग्नाचे महाराज गडावर आमच्या भागात बसवण्याची पद्धत का? तर समाजाने दिलेला रुपया रुपया जनतेच्याच कामाला यावा म्हणून बिना लग्नाचे गादीवर बसवायचं, एवढाच उद्देश असतो. बरोबर आहे का? तुम्हाला थोडं स्पष्ट सांगितलं. मला काही महिला म्हणल्या हे असं कशामुळं, मग हे बरं का सांगळे महाराज, हे त्याच्यामुळं असं आहे, बाकी काहीच नाही. मग तुम्ही म्हणा सगळ्यांनी तसं तसं तुम्ही नका करू. तुम्ही लग्न झालेत, तुम्ही ग्रस्ती असलात म्हणजे तुम्ही आम्हाला सांभाळायचं. आलं का लक्षात? <laughs> विजू नाना, मग म्हणून मी देवाला अगोदर म्हणत असते. आता बरेच लोक आमच्या संस्थांना देणग्या देतात, नागरे बाबा, बारकुल बाबा. तर आम्ही मग काय करत असतो, आम्ही पहिलं देवाला प्रार्थना करतो की देवा आमचा भक्त श्रीमंत होऊ द्या, कारण ते झाले की मग आमच्याकडे येतं ना. कारण विहिरीत असलं तर पौऱ्यात येईल, विहिरीत नसलं पौरे किती आपटले तरी काय निघणार आहे? हा? त्याच्यामुळे आमची रामाला पहिली प्रार्थना असते की तुमचं चांगलं व्हावं. होय, सीतामाईचं चांगलं झालं की इकडं हात मोकळा सुटलाच म्हणायचं. हा बघा, मग ते त्याच्याशिवाय नाही ना, वाकडं बोट घातलं की लोणी निघतं. <laughs> आपला विनोद.
नाही नाही, सव्वा लाखाची नाही नाही केलं हे महत्वाचं आहे. नाही नाही, चांगली माणसं आहेत. अहो तुम्ही सगळे सदन आहेत म्हणूनच आम्ही इथं येतो, बाकी काय विषय असतो. मनाचं मोठेपण, श्रीमंती महत्वाची असती. जगात सगळ्यात जर चंचल कोण असेल तर लक्ष्मी, बरं का कुंभरे साहेब. किती कमवा माणूस थांबलाय का? आणि इथं तुम्ही बसला तर आम्ही पण उभे येत. किती आल्यानंतर माणूस थांबणार आहे? अहो थांबूच शकत नाही. म्हणून ती लक्ष्मी चंचल आहे. ती कोणाच्या घरी पाणी भरील आणि कधी मध्येच राजीनामा देईल <laughs> ते बी सांगता येत नाही. मग ज्याच्याकडे लक्ष्मी आहे त्यांनी बी सांभाळूनच खाल्ली पाहिजे, तर तिचं फार कठीण आहे बरं का. हा, पण लक्ष्मीचं असं आहे, जर त्या लक्ष्मीवाल्या माणसाने सात्विक ठिकाणी दान धर्म केलं तर मग ती टिकती. हा, अशा सप्त्याला, धर्माला, आमच्यासारख्याला, आमच्यासारख्या अनेक देवस्थानच्या महाराजांना सगळ्यांना सहकार्य केलं म्हणजे ती लक्ष्मी टिकते. <laughs> जसं विहिरीतलं पाणी उपसलं की नवीन येतं, पण काही काही विहिरीवाले पाणी भरपूर विहिरीत, शेजाऱ्याचं पीक सुकून चाललंय तरी पाणी द्यायची दानतच नसते त्यांच्यात. बोरलाय काय कायच्या भरपूर पाणी, एखाद्याचा बोर आटलाय द्या ना त्याला पाणी, पण काही कंजूस इतके देणारच नाही. मग काही काहीच्या विहिरीमध्ये जर पाणी तुम्ही दुसऱ्याला नाहीच दिलं तर शेवटी ते पाणी सडतं, त्याच्यात किडे पडतात, ना पिण्याच्या लायक ना कशाच्याच लायक. तसे काही काही श्रीमंत लोकांकडे पैसे भरपूर पण सडले लोक, कळालं का नाही? सडले, सडले म्हणजे कोणते सडले? बिमाऱ्या लागले हो, हा, जिवंतपणे सडले. तुमचं धन काहीच कामाला येत नाही महाराज, बर का महिला मंडळ. करोडोची प्रॉपर्टी असू द्या, आणि तुम्ही जर तुमच्या हातात जोपर्यंत तोपर्यंत दान धर्म नाही केलं, थोडं देवदेव नाही केला, एखाद्या अनाथ आश्रमात जाऊन सहकार्य नाही केलं, अशा गोड मुली शिकतात त्यांना नाही सहकार्य केलं, तर शेवटी काय नाही, किती सुना घरात आल्या तरी सासूला म्हणतात काय करून ठेवलं. सगळीकडे एकच सूर आहे, काय करून ठेवलं. बर का महिला मंडळ, ताई, हा, काही नाही. आम्ही गरिबापासून मंत्र्याच्या बंगल्यापर्यंत जातो. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रा, मध्य प्रदेश फिरून फिरून आता पार पन्नाशीकडे जायची वेळ आली. आयुष्यभर तेच केलं, दुसरं काही कामच नाही आम्हाला, एवढंच काम आहे. लोक मग आम्हाला महाराज म्हणल्यामुळं घरात नेऊन सांगतात घरातलं सर्व. त्यांना काय माहिती आम्ही इकडे कीर्तनात सांगतो. मग लोकांना वाटतं महाराजाला कसं माहिती, अहो उगीच माहिती का आत जाऊन. हा, फक्त नाव सांगत नाहीत आम्ही, कशाला सांगायचे नाव, मुगम. हा, आणि मग सरळ म्हणतात बर का, महिला मंडळ सून आलेली घरात काय कमवून ठेवलं, कोणी जन्म द्यायचा सांगितला होता, त्याच्या पुढचे शब्द आहेत, हिरवा ठेवायचा, हिरवा कशाला भाजला. तुम्ही काय म्हणतात, लग्न केलं लेकाचं पण सून म्हणते कशाला भाजला. कळालं का माऊल्यांना? हा हा
पिवळा करण्याच्या ऐवजी भाजला म्हणते.
पिवळा करण्याच्या ऐवजी भाजला <laughs> असलंय. त्याच्यासाठी मग तुम्ही म्हणाल नेमकं काय करायचं आई साहेब? काही करायचं नाही हो. जीवनामध्ये तुमचा परमार्थ तुम्ही करा, तुम्ही जगा, तीर्थ क्षेत्र देव धर्म आपल्यासाठी करा, आपल्या जीवनाचा उद्धार करण्यासाठी काहीतरी आयुष्यामध्ये करा. याच्यासाठी मी ह्या गोष्टी सांगितल्या. आपण काला कशासाठी या शब्दावर बोलत होतो? आमच्या ज्ञानोबारायांनी चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये अठरा पगड जाती जमातीचे संत एकत्रित केले आणि तोच महाराष्ट्रातला पहिला काला झाला. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पहिला काला वृंदावनात झाला पाच हजार वर्षापूर्वी. पेंद्या, सुदामा, बोबड्या, तुतान्या, मधुमंगल, सर्वसामान्य गोपाळ, सर्वसामान्य त्यांना घेऊन केला. आणि दुसरा काला महाराष्ट्राच्या मातीत चंद्रभागेच्या वाळवंटात केला सगळे. म्हणून आजही वारकरी संप्रदायाच्या भगव्या पताकाखाली अठरा पगड जाती जमातीची लोक एकत्रित येऊन देहूवरून दिंडी निघते, आळंदीवरून दिंडी निघते आणि पंढरपूरमध्ये कमीत कमी नऊ दहा लाख लोकांची वारी भरते. हा महार देशातलं एक आश्चर्य आहे, देशातलं. हे ताजमहाल हे आश्चर्य पाहण्यापेक्षा पंढरपूरचं आश्चर्य पाहा ना आमच्या वारीचं. महाराज हा काल आहे, हा खरा काल आहे, बरोबर आहे का? ओके, कालवा कालवा नका करू, कळालं का नाही? आणि मध्येच कलकल करू नका, <laughs> एकत्रित या, एकत्रित राहा. ज्ञानोबाराय तुकोबारायांनी छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी राजे त्यांनी जी आपल्याला शिकवणूक दिलेली त्यानुसार चला, बाकीचं काही डोके लावू नका. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य उभा केलं, पण अठरा पगड जाती जमातीचे मावळे बरोबर होते म्हणून स्वराज्य उभा राहिलं. आणि हे स्वराज्य उभा करण्यासाठी सुद्धा ही इच्छा कोणाची होती? राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांची. हा, संभाजी राजांनाही धडे दिले आणि छत्रपती शिवाजी राजांनाही धडे दिले. म्हणून माऊल्यांनो, स्त्रीचा वाटा फार मोठा याच्यामध्ये. जमीन चांगली असेल तरच पीक चांगलं येतं, पण जमीन सुक-, सुपीक नसेल तर पीक नाही येत. जमीनही चांगली लागते, बी चांगलं लागतं, कळालं का? शुद्ध भाषेत त्याला बीज म्हणतात आणि बी. पण काही काही शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, पण बीजच खराब लागलं <laughs> काय करता? आमच्या तिकडं मराठवाड्यात काही ठिकाणी सोयाबीन पेरलं शेतकऱ्यांनी, उगवलंच नाही. दुसऱ्यांदा उगवलं नाही, तिसऱ्यांदा पेरल्यावर उगवलं. आता आपल्याकडं जास्त कांद्याचं बी आहे का नाही, इकडं तेच बी पेरतात, गव्हाचं बी. आणि दोन तीन वेळेस, दोन वेळेस नाही उगवलं, तिसऱ्यांदा शेतकरी पेरतो मग उगवतं. मग काय म्हणतात, बीज खोटं लागलं, कंपनी खोटी लागली. बरं, मग दोन तीन वेळेस शेतकरी पेरतो मग बी चांगलं लागलं की उगवतं. मला काय म्हणायचंय, ते बी खराब निघालं तर दुसऱ्या कंपनीचं आणून पेरून उगवतं, पण हे बी कळालं का नाही? हे बी माझ्याकडे बघितलं का, हे बी खोटं लागलं तर कुठल्याच कंपनीत बदलता येत नाही महाराज. ही एकच कंपनी आहे. म्हणून हे बी चांगलं लावा हो बी. आणि हे बी जर चांगलं असेल तर माझ्या महाराष्ट्राचा आणि देशाचा विकास नक्की झाल्याशिवाय राहणार नाही आणि भारत देश पुन्हा एकदा महासत्ता बनल्याशिवाय राहणार नाही. हे बी चांगलं ठेवा महाराज, बरोबर आहे का? आणि याच्यासाठी जमिनी चांगल्या लागतील माऊल्यांनो. म्हणून तर सीतामाईचा महिलाचा सप्ताह आहे जमीन सुपीक राहण्यासाठी. कशासाठी एवढा आटापिटा आहे? कशासाठी सीतामाईची ही महिला मंडळ, ही पुरुष मंडळी सगळं कशासाठी मेहनत कष्ट घेतात? हे जमीन सुपीक राहण्यासाठी. हा, हे जमिनी सुपीक पाहिजे तर पीक चांगलं येईल माऊल्यांनो. म्हणून तुम्ही ठरवू शकतात काय करायचं, आपल्या मुलाला गुंड बनवायचं का भक्त बनवायचं. जननी जने तो शूर्या दाता नाही तो बांझ. जननीने अशाच मुलाला जन्म द्यावा, एक तर तो शूर असावा, दाता असावा, भक्त असावा, नाहीतर स्त्री वांज राहिलेली बरी. आमचे साधू संत सांगतात. नाहीतर या समाजाला त्रास देणारे जर पोरं जन्माला येत असतील तर न जन्माला घातलेलं बरं.
पुत्र व्हावा ऐसा गुंडा, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, ज्याचा लोकी झेंडा, तिन्ही लोकी झेंडा.
वा, सीताताईंनी छान प्रमाण दिलं. पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तीही लोकी झेंडा. असा व्हावा भक्तीतला गुंडा, गुंड नाही हो. <laughs> नाही तर अलीकडं गुंडगिरीच वाढली. एक तर माणसाकडं मुद्दा पाहिजे, नाही तर गुद्दा. पण काही नाही, मी मी म्हणणाऱ्याची दादागिरी संपली. उगी दादागिरी करूच नका, काही नसते. शेवटी जो मुद्द्याने चालेल तोच पुढे जाणार. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशवराजे सकळ सिद्धी. जीवनामध्ये बुद्धीसारखं वैभव नाही हो. मग ज्यांनी बुद्धीसारखं वैभव कमवलं त्याच्या जीवनाचं वैभव झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून बुद्धीची चोरी कुणी करत नाही. आपल्या देशाचे होऊन गेलेले राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम साहेब यांच्याकडे काहीच नव्हतं, फक्त बुद्धीचं वैभव होतं म्हणून अजरामर झाले. काही कोट आणि किती पुस्तकं होते, फक्त पुस्तकं होते त्या माणसाकडं, काही नव्हतं. म्हणून तुम्हाला सांगू का, हा देशाचा इतिहास घडवताना अनेकांनी आपलं बलिदान दिलं देशासाठी. आणि आपला भारत देश हा वेगळा आहे. बाकीच्या देशामध्ये आकृती विकृतीला महत्व आहे, पण जगाच्या पाठीवर फक्त भारत देश असा आहे की आमच्या देशामध्ये संस्कृतीलाच महत्व आहे. म्हणून जगात भारत देश मोठा आहे. कोरोनाच्या काळात अनेक देशावर संकट आली होती, आपल्याही आली होती, पण आपला राजा चांगला होता म्हणून दिवस चांगले राहिले आपले. लक्षात घ्या, काही म्हणा, नाही तर अनेक देश कर्जबाजारी झाले महाराज. मुंगीसारखी माणसं मिली, मुंगीसारखी. आणि कोणी काही समजूही नका इथं बसलेले माझ्या सहित. जेव्हा कोरोना आला प्रत्येकजण काय झालं बरं का, तुका म्हणे पापे येती रोगाची या रूपे. तुकाराम महाराजाचं एक प्रमाण आहे, पाप आहे ना रोगाच्या रूपात येतं. एवढं पृथ्वी तलावर पाप झालं होतं, एवढी अराजकता, माणसं माणसाला ओळखीनात, मुलींवर अत्याचार, अन्याय, असे मस्तवली होती माणसं, पैसा पाणी असं. मग देवाने काय केलं, कोरोना आणला. <laughs> हा नाही तर ज्याला त्याला वाटायचं आपल्यासारखं कुणीच नाही हो, मी म्हणून हे चाललंय, काय नाही मरून बघ. <laughs> अरे देव ऋषी मुनी गेले, तुमच्या आमच्या काय कथा आहे, प्रत्येक कुटुंबात माणसं येणार, मी म्हणून घर चाललंय, काय नाही जाऊन बघ.
अहो काय राहत नाही. अहो चार महिन्याचं चार दिवसाचे लेकरू प्रत्येक कुटुंबामध्ये माणसाचं तसंच. हं? आणि देशाचं महाराष्ट्राचं ज्या त्या माणसाने म्हणून आपल्याशिवाय काय नाही. जेव्हा कोरोना आला, अहो गल्लीपासून दिल्लीपर्यंत, गरिबापासून श्रीमंतापर्यंत. आता तुम्ही पुरुष मंडळी बी काय म्हणतात, नाही नाही हो काय बायकोचं प्रेम आहे आपल्यावर, आमच्या मिसेस वाईफ सौभाग्यवतीचं सौचं, मी घरी गेल्याशिवाय जेवत सुद्धा नाही बायको माझी, इतकं सीतेसारखं माझ्यावर प्रेम आहे म्हणलं असं. आणि जेव्हा कोरोना आला आणि राम एका रूममध्ये क्वारंटाईन आणि सीता एका रूममध्ये, कशाची सीता आणि कशाचा राम. अहो सीतेने रामाला भाकरी फेकून दिली, लांबून भाकरी, काही नाही काठीने भाकरी ढकलल्या, नको कशाचा जीव काय. आ? आ? ही वास्तविकता वाटतं तुम्हाला ना?